नमस्कार मित्रांनो, Atharva M C Q Publication आपलं स्वागत. मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरती संदर्भातील बंधपत्र किंवा सेवा करारनामा आपल्याला कुठे मिळेल, तो डाउनलोड कसा करायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला हे बंधपत्र डाउनलोड करता येईल आणि रितसरपणे ते भरता येईल आणि आपल्याला जो काही जिल्हा परिषदेमध्ये कंत्राटी शिक्षक पदासाठी फॉर्म भरायचा आहे तर त्यासोबत जोडता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो करारनामा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल बंधपत्र सेवा करारनामा. आपले अनेक सबस्क्रायबर आहे की त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की आम्हाला कंत्राटी शिक्षक भरतीचा फॉर्म भरायचा आहे, परंतु त्यासाठी त्यासाठीचं जे काही बंधपत्र आहे किंवा सेवा करारनामा आहे तर तो मिळत नाही, तर तो नेमका कुठे मिळणार आहे आणि त्यामध्ये काय काय गोष्टी आहेत तर ते आपण एकदा बघणार आहोत आणि नंतर मी आपणास सांगणार पण आहे हा करारनामा आपल्याला कुठून डाउनलोड करता येणार आहे. तर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद, आता या ठिकाणी जळगाव आहे, तर त्याऐवजी आपण ज्या जिल्हा परिषदमध्ये फॉर्म भरलेला आहे तर त्या जिल्ह्याचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, आता सदर सेवा कराराचे नियमन करणाऱ्या अटी शर्ती खालीलप्रमाणे आहे. तर या ठिकाणी काही अटी शर्ती सांगण्यात आलेल्या आहे. करार कर्मचाऱ्याचे नाव, या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर क्रमांक दोन यांची नेमणूक करार तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात सहयोगी सहयोगी शिक्षक या पदावर शैक्षणिक कामासाठी झालेली आहे आणि कामाचा कालावधी दोन हजार चोवीस ते पंचवीस असा असणार आहे. त्यानंतर खूप सारे इतर जे काही अटी आहे, शर्ती आहे, तर बघा या ठिकाणी मी पूर्ण वाचत बसणार नाही, तर या पूर्ण एकदा वाचून घ्या. वाचून घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी स्वाक्षरी करायची आहे, स्वतःचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर ज्या जिल्हा परिषद सोबत आपण हा करारनामा करणार आहे तर ते या ठिकाणी त्यांचं नाव टाकतील नंतर आणि स्वाक्षरी करून घेतील. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला साक्षीदाराचं नाव टाकायचं आहे. बघा खाली दोन साक्षीदार लागणार आहे आपल्याला, यासाठी दोनचे नाव टाकायचे आहे या ठिकाणी आणि त्यांची स्वाक्षरी घ्यायची आहे. तर अशा प्रकारचा मित्रांनो हा करारनामा किंवा बंधपत्रक असणार आहे. आणि नेमकं हे डाउनलोड कसं करायचं तर ते मी आता आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी सांगतो. तर बघा मित्रांनो, बरेच जे काही व्ह्युअर्स आहे ते फक्त व्हिडिओ बघतात परंतु सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही. त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि कॉमेंट्समध्ये टाकायचं आहे की मला करारनामा पाठवण्यात यावा आणि व्हॉट्सअपला जो काही या ठिकाणी हा नंबर दिसत आहे तर त्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे आणि मेसेज टाकायचा आहे मला हा करारनामा पाहिजे. अशाच कॅन्डिडेटना हा करारनामा प्रोव्हाइड केला जाईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.